नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
देशातील गावागावात श्रीरामाचा उत्साह शिगेला पोहोचलाय. जिल्ह्यातील शेवटचं टोक असलेल्या पोलादपूर तालुक्यात श्री अयोध्यापती श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा सोहळ्यानिमित्त धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाद्वारे तालुक्यातील धार्मिक वातावरण प्रफुल्लित झाल्याचं पाहायला मिळते. सोमवार दुपारी साडेबाराच्या दरम्यान अयोध्यामध्ये राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या निमित्तानं पोलादपूरमध्ये मंदिराचे होमहवन, आरतीसह पालखीचं आयोजन करण्यात आलं. तालुक्यात अनेक ठिकाणी रांगोळी काढण्यात आली, तर लहान मुलांनी श्रीरामची वेशभूषा परिधान करत शोभायात्रेत सहभागी होत आनंद द्विगुणित केला. तालुक्यात तुर्भे, बोरज, वाकण, पितळवाडी, कापडे, कोतवाल, नाणेघोळ यांसह गावागावात सकाळपासूनच उत्साह आणि धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल सुरू होती. पोलादपूर इथं प्रख्यात चित्रकार रामभक्त श्री प्रमोद दीक्षित यांनी श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं गेले अनेक दिवस खर्च करून श्रीरामाची विविध रूपे कुंचल्यातून रेखाटली. ती आज पोलादपूरच्या श्रीराम मंदिरात लावण्यात आली. पोलादपूरमध्ये संध्याकाळी पालखीद्वारे शोभायात्रा काढण्यात आली. सर्वत्र जय श्रीरामचा जय जयकार करण्यात येत होता. घरोघरी रांगोळींचा सडा, भगवे झेंड्यांची पताका आणि तोरणांसह फुलांची आरास करण्यात आल्यानं वातावरण भक्तिमय झालेलं होतं.